भाऊ, काय सांगाल, आज अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू आहे, बराचसा जनसमुदाय आपल्या बाजूने सोबत आहे, कशा पद्धतीने आपण अर्ज भरणार आणि काय आजचा सामान?
आज आपण मी स्वतः, माझे महापौर वैशालीताई गोडेकर, सारिका मासुळकर, सिद्धार्थ बनसोडे, आम्ही चौघे या ठिकाणी एकत्र क्षेत्रीय कार्यालयामध्ये अर्ज दाखल करायला जाणार आहे. कालच आम्ही मॅसेजद्वारे सगळ्यांना निरोप दिले होते. तर जनतेचं माझ्यावर प्रेम, मतदार, माझे मित्रपरिवार हे सगळेजण प्रेमापोटी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांचे मी आभार मानतो. असंच त्यांचं प्रेम माझ्या पॅनलवर राहील.
एकंदरीत आज जनसमुदाय जमा झाल्यानंतर कालच अजितदादा पवार आपल्या शहरात दाखल झाले, तर त्यांनी नुकतीच दोन राष्ट्रवादी एकत्र आणण्याचे संकेत दिले, याकडे आपण कसं पाहता?
नाही, त्याचा नक्कीच फायदा होईल. म्हणजे जो मानणारा मतदार आहे त्याची विभागणी होणार नाही आणि एकत्र सगळे राहतील. उमेदवारांना मताधिक्य वाढण्यासाठी फायदा होईल.
हो, आज जनसमुदाय आज हजारोच्या संख्येने आज रस्त्यावर आहे, तुमच्यावर एवढं मोठं प्रेम दाखवत आहे, या नागरिकांना काय आव्हान?
त्यांना आधीही मी माझं आत्तापर्यंतचं जे आयुष्य आहे, जे काही राजकीय जीवन आहे, त्यांना मी पूर्ण वेळ दिलेला आहे. त्यांच्या अडीअडचणीला, त्यांच्या हाकेला धावून गेलेलो आहे. आज या निमित्ताने एवढंच सांगेन की कधी त्यांच्यासाठी मी अवेलेबल आहे, त्यांना कुठल्याही अडचणी येऊन देणार नाही. सोबत मी सदैव जनतेच्या सोबत राहील.
राहुल भोसले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल भोसले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल भोसले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हे तुम्ही बघू शकता, नेहरू नगर असेल, खराडवाडी असेल, विठ्ठल नगर असेल, यशवंत नगर असेल, अजमेरा असेल, वास्तुक उद्योग असेल व या सगळ्यांच्या आशीर्वादातनं ही विजयाची नांदी आहे. आज जर प्रभागाचा विकास बघितला तर राहुल भाऊ असेल, मी असेल, विशाल मासुकर असेल, सारिका मासुकर असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून नेहरू नगरचा प्रचंड प्रमाणात विकास झालेला आहे. रस्ते झालेले आहेत, झोपडपट्टी पुनर्वसन झालेली आहेत, खराडवाडी आणि गांधीनगर यांचा पाण्याचा प्रश्न सॉर्ट आउट झालेला आहे. या सर्व विकासाचा धागा दोरा पकडून याच्या संकल्पनेतून अजून विकास प्रचंड प्रमाणात करण्याबद्दल आम्ही सगळे एकत्र येऊन या ठिकाणी ही विजयाची रॅली काढत आहोत. नाही, आमचा नेहमीचा आदरणीय अजितदादा पवार यांनी नेहमी सांगितलंय, तुम्ही निवडणूक आणि समाजकारण हे विकासाच्या धर्तीवर करायचं, कोणतंही गट तट याच्यावर नाही. आम्ही दोन नवीन चेहरे दिलेले आहेत, पण ते सुद्धा काम करणारेच आहेत. त्यांनी सुद्धा समाजाची नांदी धरूनच राजकारणात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आम्ही हे विकासावरच इलेक्शन लढणार आहोत.
नमस्कार, मी सारिका विशाल मासुळकर. मी मासुळकर कॉलनीत राहते. मासुळकर कॉलनीचा जो सहवास आहे, जो विकास आहे तो तुम्हाला मासुळकर परिवारावर जो विश्वास दाखवला आहे तोच विश्वास तुम्हाला इथे पण दिसणार आहे. कायम राष्ट्रवादी पक्षानेच, अजितदादांनीच पिंपरी चिंचवडचा विकास केलेला आहे आणि त्याच पक्षाच्या जोरावर, त्याच ह्याच्यावर मी राजकारणात आज सक्रिय झालेली आहे. सदर नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल, जसं माझ्या पतींनी विशाल मासुळकरांनी कायम कॉलनीत साथ दिली, लोकांचं काम केलेलं आहे, हेच काम पुढे करण्यासाठी मी आता सक्रिय आहे. तर लक्ष लक्ष राहू द्या, विकासाला साथ द्या.